राम राम मंडळी, कसा शेत? मजा शेत ना सगळ्या जणी म्हण्या, बहिणी, ताया, मावश्या, <laughs> आंढरी म्हण्या, सगळीचले म्हणा नमस्कार. तर चला आज मस्त अशी आपली एक रांधाई राही ना अशी डिश म्हणापेक्षा ना काय रेसिपी डिश काय म्हणापेक्षा ना मी बहु भारी भारी राहिनो. आणि का करायनु माहीत शे का म्हणा, का करायनु माहीत शे का म्हणा, नातू ना सुट्टीच नाही येईल ते 15 ऑगस्ट ना 4-5 दिन सुट्ट्या होण्यात ना मग उन्हा. तर मग बहीण तू इशी ना 2-4 वस्तू सांगेल ये म्हणतं तू ना आंडोरले ज्या ज्या आवडतीस त्या. मग ती काही पास्ताला येईल होती. मग तो काय म्हणे, आजी ग मला पास्ता करणार ग, पास्ता करणार ग, चाल बो म्हणतं करस, पण मना पद्धत काल करसो बरोबर म्हणतं तुम्ही मायना पद्धत काल ते मेवणी अमुक टमुक कतय नानू म्हणतं, चीज तर कसं तरी म्हणतं, म्हणते आता मी टाकी राहीनू म्हणतं. तर चला मग हो पास्ता करूया आपण, बोबारी लागस बरं का, तुमले नक्की आवडी. तर दखा आता मी हाऊस सुरुवात करेन बरं का. आता या कढाईमा पहिले नाही, आता काय करा ना आपले कुकरमा पास्ता शिजाडा नशे. अहो पास्ता शिजाडली होती पहिले. पास्ता एक वाटी लिहायची मी, अहो गहूना पास्ता आणायची म्हणा आणेरनी तो शिजायला टाकला कुकरमा तांब्यावर पाणी घालसनी, तांब्यावर पाणी मग तो शिजी राय ना तोपर्यंत आता आपण फोडणी करी लिहू. तर कढाईमा घालायची 1.5 पळ्या तेल, जरासं जिरं घालं, जराशी ना तुम्ही मोहरी बी घालू शकतास, पण का नाही या पोरसल्या आते ना टचटच आवडत नाही, त्यांना करता मी काही घाली नाही. तर दखा आता हो करी राहिनो ना, आता मजानी जिरं तडतडी घे, 2-4 लसूण पाकळ्या ना बारीक बारीक चिरल्या ना ते टाकण्यात, त्या तडतडण्यात का एक मोठा कांदा बारीक चिरल्या ना तो टाक द्यावा ना, जरासं मस्त असं हालायल्या ना चाळी चुळी ल्यावा ना, त्यांना म्हणा आपली हे डुबळी मिरची राहत नाही का ती टाकानी, ती अर्धी चिरी मी तुमले जेवढी टाकानी तेवढी टाका, जास्त पोरे खातच होती ना तुम्हाला तर जास्त बी टाकी तरी चालेल. तर ती टाकी द्या आणि त्यानंतर परत परतायला ना टमाटा टाका ना बरं का, मात्र एक टमाटा चांगला मोठा लिहिदा मी, तो बारीक बारीक चिरी लिहिदा, मझारला गर ना थोडासा कधी कधी काढल्या ना, पण मी टाकेल शे काडी जर लिहिदा तरी चाली. जर तुम्ही सॉस टाकणार नशात ना तर मग तो गर तसाच राहू द्या आणि मग जराशी साखर वापरजात. साध सॉस टोमॅटो सॉस जर टाकणार नाही होणार तर काय करा ना, गर सेट टमाटा टाका ना आणि ना त्यांना बिया बिया सगळं टाक द्यावा ना, पण साखर मात्र जराशी टाका नाही. मग नसना सॉस तर मग त्याला काही पर्याय पाहिजे का नाही बरं आपले, मग ते तसं टाका ना. चला मग आता माही परताय राहिनो, परतायल्यानंतर त्यांना मग जरासं मीठ घाल देतात चवपुरता. ते आपल्या अंदाजी असणार, रोज रांधणार असणार आपलं. आता एवढा जर वाटीभर आपण लेल शे पास्ता तो शिजीस आणि कितला वय ना एवढा वाटीभर ना एवढा होई तो आता चाळणी मागाळी लेवा ना तोपर्यंत हा टमाटा शिजी गया ना, मग तो टमाटा शिजी गया का मग त्यांना मग जरासा मसाला टाक देऊ आता आपण. तुम्हाला मसाला डबा मग ज्या मसाला होती ना फक्त काळा मसाला नका टाकू, गरम मसाला आणि काळा मसाला सोडून जो मसाला होई ना तो सगळा टाकी द्यावा ना, मजानं परतायला ना, म्हणजे ना चायचुई लिहावा ना, चायचुई लिहावा ना, मग नंतर त्यांना मग तो पास्ता टाक द्या ना, तो पास्ता टाका ते आपण बरं का, पास्ता टाका घ्या बरं का, तो पास्ता टाका का मग तो परत परतायला ना, पास्ता मग चांगला परताय परताय सनीन आता त्यांना मग घालायचे आपले चीज. आता तुमच्याकडे चीज नशी तर काय करशात, नाही शे व माय चीज, मग आता काय करू मी? नाही टाकानं, लोणीनं गोळा होईना थोडाफार असा घरमा तो जरासा टाकी द्यावा ना, म्हणजे ना तूप कडा ना पहिले जे लोणी राहस ना ते लोणी टाक द्यावा ना, नाही तर मग साय टाका नी दूधवरनी तरी बी चालस, बहुभारी लागस त्यानं बी. तर म्हणजे मी आपला पर्याय शोधी राहीनो बरं का, नाही राहतं तर मी बी नक्की साय टाकतो, पण होतं घरमा टाक दिलं जाते. माय म्हणतं नातू ते नाद ना म्हणतं काय करा ना, मग टाकी दिलं शेवटी. मग चांगलं परताई पुरताई सनीन मज्जा ना वही घ्या, जराशी कोथमीर घाली, कोथमीर घाला आणि आता का मजानं परताई सनी कोथमीर घाल्यावर कितलं मजानं दिशी राहिना. काही काही पोरसले नाही आवडत तर नका घालू. आता मजानं परताई घे आणि आता मस्त असा पास्ता आपला तयार होई जायची. पास्ता तयार झाया का मस्त असा टाकानाशे, पण त्यांना पहिले ना असं जराशा ववाल्या आणि कुटिल्या, कारण हे आरिगोनो फ्लेक्स म्हणतस ना, काय नाही ववाना पाणी पाणी राहतच ना, त्या सुकाडेल राहतस आणि ते टाकतस, ववानं झाड ना आपलं लावतस नाही का कुंडीमा तेच. तर मग काय करा जराशाच ववा, जास्त लिहू नका बरं का, एवढ्या मोठ्या अशा लिहू नका, एवढा मोठा शिमची पास्ता आणि एवढ्या मोठ्या ववा लिहू अजिबात लेवा नाही. अशा जरा अशा लेवान्या आणि जराशा आदरबदर कुटी सनी 2-4 दाणा टाक द्यावाना चव यावा पुरता ते टाक द्यावानं मजानं परताई पुरताई सनीन आणि वाढी द्यावानं पोरसले वरतून चीज टाका, नाही तर लोणीना गोळा टाका, नाही तर साय टाका. हे का मी कसं मजानं टाकेल शे दिशी राही ना, बोबारी दिशी राही ना, मला सुद्धा वाट राही माय काय मजानं लागी म्हणतं खाय दाखवा म्हणतं आपण बी म्हणतं मी बी खादा बरं का, तुम्ही बी खा आणि तुम्हाला कसं आहे कमेंटमा नक्की कळवा आणि आवडलं ना चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का आपला. हां सांगी ठेवस मी आग्रह खाल सांग राहिलो असं जोर जबरदस्ती नाही शे बरं का. हां आवडलं तरच सबस्क्राईब करा. चला मग आता पुन्हा आपण नवीन चांगला असा आपला आहिराणी भाषा ना नवनवीन व्हिडिओ रेसिपी म्हणून रोज न रुटीन असणं ते मी शेअर करत जास, तर तुम्ही सगळ्या व्हिडिओ व्यवस्थित दखत जा. आवडणार तर सबस्क्राईब मात्र करा, लाईक करायला मात्र विसरू नका. चला माय हो कितलं बोली राहिनो मी, बोली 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 म्हणे बी तोंड दुखायला लागे, ऐकी ऐकी तुमले बी कटाया यावा लाग्या वय ठेवस मी आते. बाय.